तीन किलो वाढवले.
बापरे.
इकडे ठेवा, पाट नाही आणला का? इकडे इकडे घ्या पाट, इकडं इकडे खाली घ्या पाट. थोडं फक्त थोडं थांब थांब, बस ठेवा ठेवा इथं.
कोण्या उभे राहा, उभे राहा, उभे राहा, ओ उभे राहा.
हा उभे राहा, उभे. खा खाली ताट ठेवा, दुसरं ताट ठेवा तिकडं खाली.
दुसरं आता
स्वतःच्या कपाला तुम्ही हळदी कुंकू लावून घ्या वहिनी. फुलं नाही आणले का त्याच्यामध्ये? फुलं घ्या थोडीशी.
फुलांना
स्वतःच्या कपाला हळदी कुंकू लावून घ्या. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आता खाली ठेवा थोडीशी, त्यांचे पाय धुवा.
पाकळ्या
बस बस, थोडं पाय धुवा
दे जाय जायचं तिथे. एक जण ताटाला धरा.
बस. थोडं त्यांना ओला गंध करायचा. एक रुपयाचं नाणं दे त्यांना वरती कपाळाला लावायचं. त्यांना ओला गंध करा थोडासा कुंकू, <clears throat> थोडं ओला गंध करा त्यांना लावा पहिल्यांदा. <clears throat> ओम भद्रं कर्णेभिः शृणुदेवाः भद्रं पक्षिविरत्राः स्तैरङ्गुतृष्टो देवते दाहु. ओम स्वस्ति न इंद्रो रुदस्वराः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः. स्वस अक्षत लावा. स्वस्ति न ऋक्षनेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्दातु. ओम शांती शांती शांती. ही एक रुपयाचं नाणं लावा, असं गोल फिरवा आणि ताटवा वळून घ्या. <clears throat> असं आता यांना लावा, ताईंना लावा.
पुढे नाही नाही
तिकडंच तिकडंच थांब, काही राहू दे, बरोबर आहे. तुम्ही दोघींना लावा.
थोडी पुढे मग, थोडी पुढे.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुम्ही त्यांना लावू द्यात. आता महाराजांना फक्त अष्टगंध लावायचं, नाही तर हळद लावायची. अष्टगंध नसेल तर हळद लावा, काही प्रॉब्लेम नाही. हळद लावा, हळद लावा.
हळद आहे ना, हळद आहे.
ओम भूर्भुवः स्वाहा श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः.
देऊ अष्टगंध देऊ
कुंकू नाही लावायचं, फक्त अष्टगंध लावायचं. जाऊ दे आता, जाऊ जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, काही अडचण नाही. हा ओम भूर्भुवः स्वाहा श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. सकल पूजार्थे गंधपुष्पांजलीं समर्पयामि. एक रुपयाचं नाणं वाळून घ्या आणि ताट वाळून घ्या. ओम भूर्भुवः स्वाहा श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. ऋतुकालपुष्पं समर्पयामि. दीपं समर्पयामि. अगरबत्ती नव्हतं लावल्या का? चला जाऊ दे, काही हरकत नाही. थांबा दोन मिनटं, अगरबत्ती लावा.
आणि पटकन.
यूट्यूबला व्हिडिओ टाकतो आपण. हा
लोकांना घरावर आणि धनावर आसरा घ्यावा लागला. बिहारमधील मोतीहारी येथील पोलीस ठाण्यात पाणी साचलं. अनेक फूट पाणी साचल्यानं पोलीस ठाणं तात्पुरतं दुसरीकडे हलवावं लागलं.
झालं का? लावलं का अगरबत्ती? दिवाल दिवाल दिवा लावू नये असं.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
रुद्र तांब्या सांडत
अगरबत्ती थोडी पुढं कर इकडून दोन.
इथे जोडायचे हात, इथे जोड उभं राहायचे, मागं इथे जोडून हात उभं राहायचे.
वळून घ्या. दीपम दर्शयामी धूपम आग्रयामी. महाराजांना पण लावा तसंच, हळद लावायची फक्त. ओम भूर्भुवः स्वाहा श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. सकल पूजार्थे गंधपुष्पांजलिं समर्पयामी. घ्या सर्वांनी घ्या, चला पटापट पटापट. आता व्हिडिओ मोठा बनवतो मी,
शर्ट घालायचे.
मला यूट्यूबला व्हिडिओ टाकायचा आहे. घ्या त्या त्या ताईंना द्या, तुम्ही पण घ्या, सर्वांनी घ्या.
आत्या येऊ. आत्या जवळ
बाहेर मध्ये मध्ये का बरं बसून राहील?
थोडे फुलं आणा ना अजून,
फुलं आणा द्या.
फुलं घ्या, फुलं फुलं
आहे आहे फुलं आहे, फुलं बत्ती.
एक फुल लावा. स्वतःच्या कपाला कधी पण हळदी कुंकू लावत जायचं, मग दुसऱ्यांची पूजा करायची. लक्षात ठेवा उभ्या आयुष्यभर. आता
म्हणजे आपण स्वतः पहिले लावतो.
पहिलं आपलं पूजन करायचं राहतं.
वर आहे, काकू लावायचे वर.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. वाळून घ्या महाराजांना ताट वाळून घ्या. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः.